नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे, सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय प्राध्यापक पद्माकर जगदाळे सर यांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सांगली शहर जिल्हा शाखेत सांगली आणि मिरज शहरातील कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. शहर जिल्हाध्यक्ष माननीय प्राध्यापक जगदाळे सर यांनी कार्यकर्त्यांचे पक्षात स्वागत केले. सांगली शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागामार्फत शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक जगदाळे सर, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष मुनीर मुल्ला, कार्याध्यक्ष तोहिदभाई शेख, उपाध्यक्ष दाऊदभाई मुजावर यांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करून यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी पक्षाचे विद्यार्थी विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय तोहिदभाई फकीर, पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाचे सांगली शहर अध्यक्ष रमजानभाई खलिफा, सचिव मोहसिनभाई मुजावर, मिरज शहर अध्यक्ष अमीरभाई बगारे, उपाध्यक्ष मुस्तकीमभाई शेख, संघटक हुजैसभाई मलिदवाले आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पदाधिकाऱ्यांच्या निवडी पुढीलप्रमाणे: माननीय मोहसिनभाई शेख, सांगली शहर कार्यकारिणी सदस्य; माननीय शहाबुद्दीनभाई हेरवाडे, सांगली शहर कार्यकारिणी सदस्य; माननीय शहाबुद्दीनभाई तांबोळी, मिरज कार्यकारिणी सदस्य; माननीय सुहेलभाई सय्यद, सांगली शहर संघटक.